मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या swamicharan सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येक स्वामी भक्त ही स्वामींची सेवा नेहमी आणि अखंड करण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपल्या सेवेत खंड पडू नये म्हणून देखील प्रत्येकजण आपल्या परीने, आपल्या प्रयत्नाने, यथाशक्तीने स्वामी सेवाही करत असतो. पण या स्वामी सेवेत काही कारणांमुळे, कधी महिलांच्या मासिक प्रॉब्लेममुळे किंवा काही सुतक वगैरे आले किंवा इतर काही अडचणी असतात, तर या अडचणीच्या काळात आपल्या स्वामी सेवेत खंड पडतो आणि आपले मन निराश होते व आपल्या मनात एक वेगळीच प्रतिक्रिया निर्माण होते की आपल्या स्वामी सेवेत खंड पडला आहे. मग आपल्या मनाला अस्वस्थ वाटते, आपल्याला चैन पडत नाही. त्यामुळे आपण आपल्या मनाला समाधान मिळावे व स्वामींची सेवा देखील अखंड पूर्ण व्हावी यासाठी कोणतीही स्वामी सेवा करत असताना जर काही कारणे निर्माण झाली, काही अडचण निर्माण झाली तर त्यावेळेस ही स्वामींची पूजा नक्की करू शकता आणि आपली सेवा पूर्ण करू शकता आणि आपल्या मनातील इच्छा देखील तुम्ही पूर्ण करू शकता. तर ही सेवा काही अशी आहे, ही सेवा म्हणजेच आपणा सर्वांना माहिती पण आहे, पण आज ही सेवा कशी करायची हे मी आपल्याला सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, स्वामींची manaspooja कशी करावी, कधी करावी आणि कोणी करावी, ही स्वामींची अत्यंत प्रिय सेवा आहे. तर या सेवेबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. स्वामी सारामृतात देखील सांगितले आहे की प्रसंगी manaspooja करिता तेही प्रिय आहे समर्था. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस एखादी अडचण येते त्यावेळेस आपण स्वामींची पूजा करू शकत नसलो तर अशा प्रकारे पूजा केली तर आपण स्वामींजवळ नक्की पोहोचू आणि आपल्या इच्छा देखील पूर्ण होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची manaspooja कशी करावी हे पाहणार आहोत. manaspooja म्हणजे नेमकं आहे तरी काय, तर manaspooja म्हणजेच मनापासून, अगदी मनापासून केलेली स्वामींची अप्रत्यक्षरित्या केलेले पूजन म्हणजेच manaspooja. या पूजेसाठी कोणत्याही वेळेचे, जागेचे बंधन नसते. आपण ही पूजा इतर देवांची देखील करू शकतो. तर हे पूजन आपण कसे करायचे आहे हे पाहणार आहोत. आपल्याला वेळ नसेल किंवा अडचणीच्या वेळी आपण स्वामींची manaspooja केली असता ती स्वामींना इतर पूजे इतकीच प्रिय असते. manaspooja केल्याने आपण स्वामींच्या अत्यंत जवळ पोचतो. मानसपूजेमध्ये आपण प्रत्यक्ष जी पूजा करतो त्यापेक्षा अधिक पूजा चांगली करू शकतो. फुले, वस्त्र, सुगंधी द्रव्य, पदार्थ स्वामींना आपण अधिक चांगल्या प्रकारे अर्पण करू शकतो. एखाद्या वस्तूची उपलब्धता नसेल किंवा ती वस्तू आणण्याची आपली परिस्थिती नसेल तर आणि आपली इच्छा असेल की आपण स्वामींना ही वस्तू अर्पण करायची आहे, ह्या प्रकारचे फुले अर्पण करायचे आहेत, तर आपल्याला ती आणणं शक्य नसेल किंवा आपल्याला ती वेळेत मिळत नसतील तर आपण मानसपूजेमध्ये म्हणजेच ही फुले आपण ही स्वामींना अर्पण करू शकतो किंवा आपल्याला एखादी इच्छा असेल तर आपण ती इच्छा देखील पूर्ण करू शकतो. प्रत्येक भक्ताची इच्छा असते की आपण आपल्या स्वामी महाराजांना उच्च प्रतीचा नैवेद्य दाखवावा, उच्च प्रतीची वस्त्रे, दागदागिने या गोष्टी आपण अर्पण कराव्यात. पण काही वेळेस असं होतं की त्या वस्तू आपल्याला मिळत नाहीत किंवा त्या वस्तू घेण्याची आपली परिस्थिती नसते. तर या गोष्टी आपण मानसपूजेमध्ये आपण मनातल्या मनात स्वामींना अर्पण करू शकतो. स्वामींना त्यांच्या भक्ताकडून फक्त शुद्ध भक्ती आणि प्रामाणिक भक्ती हवी असते. स्वामींना आपल्याकडून कोणतीही अपेक्षा नसते किंवा कोणत्याही उच्च गोष्टीची स्वामी आपल्याकडून कधीच अपेक्षा करत नाहीत. पण आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा आपल्याविषयी असलेल्या स्वामींच्या प्रेमासाठी आपण या गोष्टी स्वामींना अर्पाव्यात अशी आपली इच्छा असते. त्यामुळे मानसपूजेमध्ये या गोष्टी अर्पण करून आपण आपली इच्छा आणि स्वामींबद्दलचे प्रेम देखील व्यक्त करू शकतो. आता आपण पाहणार आहोत manaspooja कधी आणि कोणी करावी. ज्याला नोकरी, व्यवसाय, मासिक धर्म, सुतक किंवा इतर काही कारणे असतील तर अशा व्यक्ती स्वामींची प्रत्यक्ष पूजा करू शकत नाहीत. तर त्यावेळेस त्यांनी स्वामींच्या पूजेत खंड पडू नये यासाठी manaspooja केली तरी चालते. तसेच जरी आपण प्रत्यक्ष पूजा केली असेल तर आपण विशेष पूजा म्हणून स्वामींची ही पूजा देखील आपण करू शकतो. तसेच काही आपल्याला विशेष अभिषेक घालायचे असतील स्वामींना तर ते देखील आपण मानसपूजेमध्ये घालू शकतो. तर मैत्रिणींनो, आता आपण पाहणार आहोत की ही पूजा आपण कशी करायची, म्हणजेच manaspooja आपण कशी करायची. तर ही पूजा करताना आपण एकांतात शांत बसावे, डोळे मिटून बसावे, घरामध्ये इतर कोणाशी बोलू नये किंवा इतर कोणतेही आवाज निर्माण होऊ नयेत याची काळजी घ्यावी. आपला मोबाईल देखील आपल्यापासून दूर ठेवावा, जेणेकरून पूजा करताना आपल्याला कोणतेही डिस्टर्बन्स होऊ नयेत यासाठी. प्रथम आपण 4 वेळा दीर्घ श्वास घ्यावा. आपले लक्ष श्वासावर पूर्णपणे केंद्रित करावे, मन शांत करावे. यानंतर प्रत्यक्ष स्वामी महाराज आपल्या समोर बसले आहेत याची अनुभूती घ्यावी, याची कल्पना करावी. स्वामी कसे दिसतात आपल्याला माहिती आहे, ते आपल्यासमोर बसले आहेत. स्वामींच्या मागे दत्तगुरू उभे आहेत, स्वामींची आशीर्वाद मुद्रा आहे, स्वामी गायीबरोबर बसले आहेत, स्वामी आदिमायेच्या स्वरूपात बसले आहेत, याचे आपण चित्र आपल्यासमोर उभे करावे. आपल्यासमोर आपल्या स्वामींची प्रसन्न मुद्रा आहे याची कल्पना करावी. स्वामींचे संपूर्ण रूप समोर आणावे. यानंतर श्री गणपती बाप्पांचे स्मरण करून स्वामींच्या पूजेस सुरुवात करावी. आता मानसपूजेमध्ये आपल्या समोर स्वामी बसले आहेत, आपण त्यांना मुजरा केलेला आहे. मनामध्ये आपण स्वामी नामाचा अखंड जप करत आहोत. सर्वात आधी आपण स्वामींचे पाद्यपूजन करत आहोत. शुद्ध पाण्याचा स्वामींच्या चरणावर अभिषेक करत आहोत. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करत आहोत. त्यानंतर सुगंधी हिना अत्तराच्या पाण्याने स्वामींना आपण अभिषेक करत आहोत. यानंतर आपण त्यांचे चरण स्वच्छ धुवून मऊ कपड्याने त्यांचे कोमल चरण आपण पुसलेले आहेत. यानंतर आपण स्वामींना सुंदर पिवळे वस्त्र नेसवत आहोत अशी कल्पना करावी. तसेच त्यापर्यंत स्वामींना आपण मुकुट घालत आहोत. त्यांच्या चरणावर आपण अष्टगंध टिळा लावलेला आहे. तसेच स्वामींना देखील आपण अष्टगंधाचा टिळा लावलेला आहे. अक्षता अर्पण केलेल्या आहेत. महाराजांना आपण गंध लावत आहोत अशी कल्पना करावी. महाराजांच्या चरणी सोनचाफ्याची फुले, मोगरा, गुलाब, जाई, जुई, सुगंधी फुले अर्पण करत आहोत अशी कल्पना करावी. महाराजांना सुगंधी सोनचाफ्याच्या फुलांचा आपण हार देखील घालत आहोत. महाराजांना आपण धूपदीपानं ओवाळला आहे. आपण आता महाराजांना चरणावर डोके ठेवून आशीर्वाद घेत आहोत. त्यानंतर आपण हात जोडून स्वामींना आमच्या घरावर नेहमी सुखाची सावली राहो अशी प्रार्थना करत आहोत. यानंतर आपण सुगंधी धूप लावून स्वामींची आरती करत आहोत. महाराजांना आवडणारे आपण भजन गात आहोत. महाराजांचा तारक मंत्र म्हणत आहोत. यानंतर आपण सुंदर पंचपक्वानांचा नैवेद्य स्वामींना दाखवला आहे आणि या नैवेद्यांचा स्वीकार करावा अशी प्रार्थना आपण स्वामींजवळ करत आहोत. भोजन झाल्यावर पाणी पिण्यास आपण स्वामींना देत आहोत. यानंतर आपण महाराजांना तांबूल विडा देखील दिलेला आहे. यानंतर महाराज डोळे मिटून ध्यानस्थ आहेत. महाराज आराम करत आहेत. आपण त्यांचे पाय चेपत आहोत, त्यांना वारा घालत आहोत अशी कल्पना करावी. यानंतर आपण स्वामींसमोर बसून तारक मंत्र म्हणत आहोत, स्वामींचे अखंड नामस्मरण करत आहोत अशी कल्पना करावी. महाराजांच्या चरणी आपण परत एकदा डोके टेकून मुजरा करावा आणि ही पूजा आपण मनातल्या मनात संपन्न करावी. आणि ही पूजा झाल्यानंतर महाराजांच्या चरणी आपण डोके टेकून मुजरा करावा आणि स्वामींना प्रार्थना करावी. आता स्वामींच्या मानसपूजेत काही त्रुटी असतील तर त्यासाठी देखील आपण स्वामींची माफी मागावी. स्वामींचा जय जयकार करावा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हणून स्वामींचा जय जयकार करावा व स्वामींना आपल्या हृदयात स्थानापन्न होण्याची विनंती करावी. अशा प्रकारे आपण manaspooja करून पूजेची समाप्ती करावी आणि स्वामींचे नामस्मरण करावे. आणि अशा प्रकारे आपण पंचोपचारे, षोडोपचारे manaspooja करू शकतो. आपण स्वामींची मूर्ती किंवा फोटो घेऊन सुद्धा ही पूजा करू शकतो, पण अशी पूजा केल्याने साक्षात महाराज आपल्यासमोर बसले आहेत याची कल्पना आपल्याला होते आणि अशी पूजा केल्यानंतर ती देखील स्वामींना प्रियच असते. आपण महाराजांवर अतिशय प्रेमाने भक्तिभावाने जर विश्वास ठेवला, भक्तिभावाने त्यांचे पूजन केले तर ही पूजा स्वामी नक्कीच स्वीकारतात. ही पूजा देखील स्वामींना इतर पूजांप्रमाणे प्रिय असते. आपले स्वामी आपल्याकडून कोणत्याही उच्च नैवेद्य, उच्च वस्त्र किंवा कोणत्याही दागदागिन्यांची कधीच आपले स्वामी आपल्याकडून अपेक्षा करत नाहीत. आपली परिस्थिती नसतानाही आपण या पूजेद्वारे स्वामींना हे सर्व अर्पण करू शकतो. आपण उच्च प्रतीचे दागदागिने स्वामींना अर्पण करू शकतो. manaspooja केल्याने आपल्याला पूजा पारायण करण्यास वेळ नाही किंवा मासिक धर्म आहे, सुतक आहे, स्वामींपासून आपण दूर आहोत, यामुळे अशी कल्पना आपल्या मनात कधीच निर्माण होत नाही. त्यामुळे manaspooja केल्याने स्वामी पूजनात कधीच खंड निर्माण होत नाही. manaspooja हा एक खूप सुंदर अनुभव आहे. या पद्धतीने जर आपण manaspooja केली तर आपण नेहमी स्वामींच्या जवळ राहू. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे पूजा केल्याने आपल्या स्वामी सेवेत कधीच खंड पडत नाही आणि आपण जी संकल्प केलेली पूजा असते ती देखील आपण पूर्ण करू शकतो.
manaspooja करत असताना एकच गोष्ट लक्षात ठेवा की जेणेकरून आपले लक्ष जास्तीत जास्त स्वामींकडे एकरूप होईल, तर manaspooja करणे अगदी सोपे जाते. आपले मन इकडे तिकडे भरकटू देऊ नका. आपले मन एकरूप ठेवण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. जय जय.